मोदींनी 5 वर्षात काय केलं हे सांगण्यासारखं नसल्यानं ते माझ्यावर टीका करतायत. आता झोपेत देखील माझं नाव घेतात अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली आहे. ते दिंडोरी मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीचे उमेदवार धनराज महाले यांच्या प्रचारार्थ नांदगाव इथं आयोजित प्रचार सभेत बोलत होते.
साती सभेमध्ये त्यांनी माझं नाव घेतलं. चांगली गोष्ट आहे. मला कधी कधी वाटतं की झोपेत सुद्धा काय म्हणते तुला माहिती. एकच नाव कदाचित तोंडात येत असेल, राहुल गांधी शरद पवार, राहुल गांधी शरद पवार. अहो मोदी साहेब, दुष्काळावर बोला, शेतकऱ्याच्या दुखण्यासाठी बोला, बेकार तरुणांची बेकारी घालवायला काय करतो ते सांगा, महागाईचा प्रश्न असेल त्या संबंधीचं बोला, शेतीमालाच्या किमतीचा प्रश्न असेल त्याच्याबद्दल बोला. त्याच्यावर एक शब्द नाही. चिंता त्यांना पडली की शरद पवारांच्या घरामध्ये काही गडबड आहे. मोठी गंमत, माझ्या घरात काय होतं याची चिंता ह्यांना का पडावं? ह्यांचा घराचा काही संबंध? हे घरी एकटा सैन्य फटक, ना घर ना घरात कुणी, आणि त्यामुळे संसाराचा घर कसं चालतं याचा काय अनुभव मला माहिती नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.